नमस्कार, राजू पडवळ आपल्याला बातम्या देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच हरसिद्धी माता यात्रा उत्सव हर्सुल येथे साजरा होत आहे. हरसिद्धी मंदिर 300 वर्षाहून पुरातन मंदिर आहे. हे हेमाडपंथी रचनेचे आहे. या ठिकाणी देवांची दिवाळीसुद्धा म्हटले जाते. 7 एकराची ही जमीन असून इथे वेगवेगळ्या पालखी, मिरवणूक, पूजन, महाअभिषेक केला जातो. त्रिपुरारी पौर्णिमानिमित्त दीपोत्सव साजरा करण्यात येतो. या ठिकाणी रहाट पाळणे, खाद्यपदार्थाचे दालन तसेच गृह सजावटीचे सामान दिसत आहे. भाविकांनी आता या ठिकाणी मोठी गर्दी केली आहे.
धावपळच चालू आहे माई, येणंच नाही झालं. माहिती नाही आले तिथून गावाहून का पाटील लावेल होते इथं. मग विचारलं मी जाऊ कसं काय करते त्यांना शुगरच वाढली.
हो.
तर्फे हरसूल गावातील यात्रेकरूंना सर्वांना शुभेच्छा. पंचक्रोशीतील येणाऱ्या सर्व पाहुणे मंडळीला, यात्रेला येणाऱ्या सर्वांचे माझ्या कुटुंबियातर्फे, गावातर्फे खूप खूप स्वागत. या ठिकाणी 300 वर्षापासून 400 वर्षापर्यंत जेव्हापासून मंदिर आहे त्यापासून कार्तिक पौर्णिमेला ही यात्रा भरते. आणि जो आदल्या दिवस, जो अगोदरचा एक दिवस म्हणजे कालचा 4 नोव्हेंबरचा, 4 नोव्हेंबरला आपल्या शहरामधून पालखी निघते. हरसूल गावामध्ये सर्व घरी पूजा होती, महिला मंडळी रांगोळ्या सडा सगळं सर्व साफसफाई केल्यानंतर पालखी गावात फिरते. त्यावेळेस सर्व मनोभावानं त्यांचे पालखीचे दर्शन घेते आणि पालखीपासून यात्रेची सुरुवात होते. त्याच्यानंतर सांगायचं जर ठरलं तर हरसूल गावाची खरी दिवाळी ही यात्रा आहे आमची. हरसूल गावाची दिवाळी म्हटलं तर यात्रेलाच आमच्या लेकी बाळी ज्या यात्रेला दिवाळीला येतात तर आमच्या दिवाळीला न येता यात्रेला येतात. आणि ह्या यात्रेची परंपरा जेव्हापासून मंदिर आहे तेव्हापासून चालू आहे. त्यानंतर 5 तारखेला म्हणजे आज नोव्हेंबरला जत्रा, उद्या कुस्तीची जंगी जंगी आखाडा जो की देशभर फेमस आहे, देशभर तो गाजलेला आहे. उद्या महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी, सर्व देशातील नामांकित पैलवान या ठिकाणी आखाड्याला येणार आहे. तरी पूनम बबने नगरसेवक आमचे, तसेच त्यांचे सहकारी सर्व गावकरी मंडळी आणि सर्वच मिळून या यात्रेमध्ये सहभाग घेत असतात. या ठिकाणी आमच्या गावामध्ये जात पात कुठली काही नाही. यात्रा म्हटलं तर मुस्लिम असो, हिंदू असो, सर्वच मिळून ही यात्रा साजरा करतात. आणि साधारणतः या यात्रेपासूनच इतर यात्रा चालू होतात. कार्तिक पौर्णिमाला या यात्रेची सुरुवात होते. त्याच्यानंतर यात्रेला सर्व महाराष्ट्रातील यात्रा चालू होते.
किती भाविक येण्याची अपेक्षा आहे?
उद्या आखाड्याला कमीत कमी 1 लाख भाविक या ठिकाणी 50,000 तर आखाड्यालाच राहतात. इतर दर्शनाला 1 लाख लोक.
काही महाप्रसाद.
दरवर्षी तुम्ही वेगवेगळे मल्ला बोलवता, ह्या वर्षी कोण येणार आहे?
यावर्षी आपला सिकंदर शेख कॅन्सल झाला. ते मल्ल पैलवान गुज्जर जे हिंद केसरी राहिलेले ते प्रमुख यांना. त्यानंतर मला सगळ्यांचे नावं काही सांगता येणार.
संस्थेचे आमचे प्रमुख, आमचे मोठे बंधू सन्माननीय वस्ताद पूनमजी पैलवान यांच्या नेतृत्वामध्ये हरसूल गावामध्ये आम्ही हा यात्रेचा उत्सव प्रत्येक वर्षी भरवतो. खरं तर या यात्रा ही आगळी वेगळी हरसूलची ही परंपरा आहे. हरसिद्धी माता म्हणजे खरं तर हे जागृत देवस्थान आहे आणि विक्रमादित्याने बांधलेलं हे हरसूलचं हरसिद्धी मातेचं मंदिर. आणि या हरसूलची जर खरी व्याख्या आपण जर बघितली तर ही एक परंपरा आहे आणि परंपरा खऱ्या अर्थाने हरसूल गाव नेहमी याचं जतन करत आलेलं आहे. खऱ्या अर्थाने काल चौरापासून आमची हरसूल गावाची देवीची पालखी निघालेली आहे. आज यात्रेला शुभारंभ सुद्धा झालेला आहे आणि उद्या 6 तारखेला खऱ्या अर्थाने हर्सुल गाव हे जगाच्या पाठीवर एक नावाजलेलं गाव, कारण की या गावामध्ये कुस्ती प्रेमी आणि कुस्ती कशी केली पाहिजे, खरं तर आंतरराष्ट्रीय देशातून विदेशातून या ठिकाणी उद्या पैलवान येणार आहे. खरं तर हे आमचे वस्ताद पूनमजी पैलवान बमनीजी यांच्या माध्यमातून एक हर्सुल गावाला एक कुस्तीचं एक नावाजलेलं गाव म्हणून या महाराष्ट्रात नव्हे तर भारतात या ठिकाणी खऱ्या अर्थाने हर्सुलची ओळख आहे. आणि हर्सुलचा जो आखाडा भरला जातो या ठिकाणी 10 रुपयापासून तर 10 लाख रुपयापर्यंत इथे रोख बक्षिसे या पैलवानाला दिल्या गेल्या जातात. खरं तर उद्याचे येणारे जे पैलवान आहे, खरं तर आम्हाला आनंद वाटतोय की आता काही पैलवान दिल्लीहून येत आहे. आमचे या ठिकाणी कोच हरिदास मस्कीजी आहे, यांचे सध्या सगळ्यांचे संवाद चालू आहे आणि बरेच पैलवान आता या ठिकाणी दिल्लीहून निघालेले सुद्धा आहे. काही पैलवान या ठिकाणी मुक्कामी आज आलेले आहे. या धर्तीवर हर्सुल छत्रपती संभाजीनगरमध्ये एक आगळा वेगळा आणि भव्य दिव्य या ठिकाणी कुस्तीचा आखाडा उद्या भरला जाणार आहे. त्यामुळे सर्व महाराष्ट्रातील कुस्तीप्रेमींना आम्ही आव्हान करू इच्छितो तुमच्या माध्यमातून की नक्कीच उद्या होणाऱ्या या भव्य कुस्ती दंगलसाठी आपण जास्तीत जास्त संख्येने आपण हजर राहावे, हीच आपल्या या ठिकाणी मी विनंती करतो.
भाऊ, या वर्षी कोण विशेष पैलवान आहे?
या ठिकाणी महाराष्ट्रातले काही पैलवान आहे, काही राज्यातले, काही आंतरराष्ट्रीय आमचे सुद्धा या ठिकाणी पैलवान येणार आहे, दिल्लीतले पण पैलवान आपले आणि इराणमधले काही विशेष पैलवान या ठिकाणी प्रामुख्याने इथं दाखल होणार आहे.
किती वर्षापासून परंपरा चालू?
कारण की ही परंपरा म्हणजे चालत आलेली परंपरा आहे, म्हणजे हिचं काही असं वर्ष, काही 10 वर्ष 20 वर्ष सांगता येणार नाही, कारण की ही आमच्या दुसरी तिसरी पिढी आमची की ही परंपरा एक आज जत्रा म्हटलं की कुस्ती भरल्या जाते आणि कुस्ती कशी करावी ही महाराष्ट्रामध्ये हर्सुलच्या यात्रेनं त्याचं प्रचित्त सर्वांना दिलेलं आहे. कारण की गाव हे एकत्र गाव येतं, इथे काही जात पात धर्म कुणी नसतं, कारण की गावाची यात्रा आहे. आणि आमच्या ज्या लेकीबाळी आहे ह्या आज गावात आलेल्या आहे. आमची भाऊबीज ही जत्रेच्या दुसऱ्या दिवशी नसते, आमची भाऊबीज आज आहे आणि आज प्रत्येकाच्या घरी लेकीबाळी आलेल्या आहे. आणि आमची हा दिवाळीचा उत्सव हा यात्रेच्या उत्सवामध्ये आम्ही सगळेजण साजरा करतो.
ओके, धन्यवाद.
भाऊ, आज यात्रा विशेष कार्यक्रम.
यात्रा दरवर्षी कार्तिकी पौर्णिमेला हरसिद्धी देवीची यात्रा असते. काल 4 तारखेला हरसिद्धी देवीची पालखी खाराकुवापासून निघाली. पूर्ण शहरामध्ये सर्व पब्लिकांनी दर्शन घेत घेत गावात आली आणि गावात आल्यावर मंदिरावर पोहोचली. मंदिरावर आरती करून, हरसिद्धी देवीची आरती करून यात्रेला सुरुवात करण्यात आली.
काय काय कार्यक्रम दिवसभरामध्ये आणि 4-5 दिवस?
आज दिवसभरामध्ये दुसरं कार्यक्रम काही नसतं, फक्त देवीचं दर्शन आणि पूजा असते आणि बस मग स्टॉल वगैरे.
उद्या परवा काय कार्यक्रम आहे?
तर उद्या कुस्तीचा कार्यक्रम, दरवर्षी कुस्तीचा कार्यक्रम असतो यात्रेच्या दुसऱ्या दिवशी.
काही भंडारा प्रसाद वगैरे का?
भंडारा प्रसाद असतो.
आज महाप्रसाद.
महाप्रसाद तो विलास आवताडे
अच्छा.
दरवर्षी.
दरवर्षी त्यांच्यातर्फे.
माता.
बरं, यावर्षी आखाडा आयोजित केला आहे की कुठले मल्ल येणार आहे आणि काय बक्षीस ठेवलं आहे?
मल्ल पूर्ण महाराष्ट्राचे आहे ना, महाराष्ट्र केसरी 2-3 मल्ल आहे, सिकंदर शेख होते, सदगीर पैलवान पण आहे, 2-4 पैलवान आहेत मोठाले. मग ते एवढे पैलवान येतात इथं की त्यांचे अर्धेची कुस्त्या होत नाही, म्हणजे एवढे पैलवान येतात.
देशभरातून पण
किती भाविक येण्याची शक्यता आहे यात्रेसाठी?
आणि 2-4-5 लाखापर्यंत भाविक येतात 2 दिवसात.
नियोजन वगैरे कसं केलेलं आहे?
नियोजन तुम्ही बघितलंच आता कसं आहे काय आहे, आता मी सांगायची गरज नाही.
हो,
पार्किंगची व्यवस्था कशी आहे?
पार्किंगची पण व्यवस्था आहे ना, डायरेक्ट गाडी लगे आता मधून तुमचे 4 व्हीलर 2 व्हीलर डायरेक्ट वरती गणपतीच्या मंदिराकडे पार्किंग आहे, तिकडे जाते.
पाण्याची वगैरे आरोग्याची सोय.
हो, पाण्याची पण
नाही, आता गर्दी म्हटलं का काहीतरी अनुचित प्रकार घडण्याची शक्यता असते, तर काही CCTV वगैरे पोलिसांनी बसवलं?
आहे ना आमच्याकडे. CCTV 16 CCTV आहे आणि पोलीस प्रशासनाचा बंदोबस्त आहे, 10-15 पोलीस लोक आहेत तिथं. आता PI madam येऊन गेल्या, त्यांचं सगळं त्या ठिकाणी नजर आहे. 2-3 चक्रा त्यांच्या दिवसातून होतात.
काय आव्हान कर भाविकांना?
मी भाविकांना असंच आवाहन करतो की दरवर्षी हर्सुल ग्रामस्थ आणि हर्सुल पंचक्रोशीचे भाविक दरवर्षी यात्रेच्या धूमधडाक्यानं महाप्रसाद घेतात, दर्शन घेतात. यावर्षी पण देवीचे दर्शन घ्यावं आणि सर्वांनी सहकार्य करावं.